Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य. अकरा डिसेंबरला पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर इथून पाठीवर ट्रान्समीटर लावलेलं तसंच पायात जे वन थर्टी टू नावानं टॅगिंग करून सोडलेलं लॉंग बिल्ड वल्चर अर्थात गिधाड नाशिकजवळील अंजनेरी इथं सतरा दिवसात सातशे किलोमीटरचा प्रवास करून आलं होतं. पण दोन दिवसांपासून हेच गिधाड निफाड तालुक्यातील दारणा सांगवी या गावात आल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलं. ग्रामपंचायत कार्यालयावर गिधाड असल्याचं नागरिकांनी A R E A S foundation संस्थेस तसंच येवला वनपरिक्षेत्र कार्यालयास कळवलं. तेव्हा संस्थेच्या सदस्यांनी आधुनिक बचाव पथक निफाडच्या मदतीनं या सुरक्षितरित्या पकडून वरिष्ठांच्या स्वाधीन केलं. यावेळी नाशिक पूर्व वनविभागाचे उपवनसंरक्षक राकेश सेपट, सहाय्यक वनसंरक्षक शिवाजी सहाने, अधिकारी राहुल घुगे, वनपाल जयराम शिरसाट, वनरक्षक विजय दोंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वन्यजीव अभ्यासक अमोल सोनवणे, मंगेश चारोस्कर, करण पवार, साहिल कदम यांनी तसंच आधुनिक बचाव पथक निफाड सदस्य भारत माळी, विजय माळी, सागर दुशिंग, वैभव दौंड, काशीनाथ माळी, कवायत इन्चार्ज अंकुश कुंड, सादिक शेख, मयूर गांगुर्डे, शरद चांदोरे, ज्ञानेश्वर पवार, रितेश निहारे यांनी या गिधाडास सुरक्षित पकडून वरिष्ठांकडे सुपूर्द केलं. अंजनेरी पर्वतरांगेत दिसणारं गिधाड इतर ठिकाणाहून लुप्तप्राय झालेले आहे. त्यांचं संवर्धन होणं काळाची गरज आहे. घुबड पक्षाबद्दलही अनेक गैरसमजुती आहेत. पेंच टायगर रिझर्व्ह नागपूर इथं बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीच्या संशोधकांनी बंदिवासात जन्मलेल्यांना निसर्गात मुक्त करण्यात येत आहे. चौदा गिधाडांची दुसरी तुकडी हरियाणाच्या पिंजोरमधून चोवीस एप्रिलला पेंच व्याघ्र प्रकल्पातील पक्षीगृहात आणण्यात आलं होतं. त्या गिधाडांना आठ महिने उदर भरण्याचं प्रशिक्षण दिलं गेलं. चौदा गिधाडांना मागील महिन्यात जी एस एस टॅग लावण्यात आले आहेत. यामध्ये लांब चोचीची पाच आणि आठ पांढऱ्या पाठीच्या गिधाडांचा समावेश आहे. या गिधाडांना जंगली गिधाडांसोबत जगण्याचं प्रशिक्षण दिल्यानंतर त्यांना नैसर्गिक अधिवासात ट्रान्समीटर लावून अकरा डिसेंबरला मुक्त करण्यात आलं. ट्रान्समीटरद्वारे टिपलेल्या नोंदी नागपूर, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, जालना, संभाजीनगर मार्गे हे गिधाड नाशिकमध्ये आलं. प्रवास सतरा दिवस सातशे पन्नास किलोमीटर डोंगरकड्यांवर मुक्काम करत प्रवासात दोन वेळा भोजन घेतलं. News bureau, Swarajya news Marathi, Niphad.